हो सरकार, आपण बघा तरी जेवढी प्रवासी चांगली तेवढा प्रवास चांगला. काय गरज आहे का पुढे पुढे करायची? लागलं का डोळ्याला? गाडी क्रमांक पंधरा बावन्न नाही झिरो नऊशे अठ्ठ्याण्णव आहे. तर राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही? बघताय की आता सोलापूर पुणे रूट गावलेला आहे आपल्याला. खूप दिवसांनी रूट गावला, त्यामुळे म्हटलं जरा नवीन काहीतरी प्रवासाचा एक आनंद तुम्हाला द्यायचा. हळूहळू टाकत राहतोय आणि शॉर्ट बघताय. माझं फक्त काय होतंय, इंस्टाग्रामला पूर्ण व्हिडिओ पडतोय आणि यूट्यूबला शॉर्ट एक एका मिनिटातच पडतोय, त्यामुळे व्हिडिओ कंप्लीट होत नाही. चला तर मग प्रवासाचा आनंद घेऊया. आधीमध्ये काय बोला येईल किंवा काही सांगता येत नाही, तरी पण आपलं बघू.
असं म्हणतात की सकाळ सकाळी जे काम चालू करतो आपण त्यांना बऱ्यापैकी आपला सगळाच दिवस फ्रेशमध्ये जातो. म्हणजे आता आपण सध्या सहा वाजता कोल्हापुरातून निघालेलो आहे. सगळ्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. जे रेग्युलर असतील त्यांना हे रस्ता माहितीच आहे, पण जे नवीन बघत आहेत व्हिडिओ त्यांना बाबा सोलापूरला कसं जायचं, बाबा दोन तीन सिटे पास करून जायला लागतंय, तर त्यांना रस्ता शोधण्यासाठी ह्यो व्हिडिओ पुरेपूर फायद्याचा ठरू शकतो. गुगल मॅप आहेत सोडा, पण काय काय ठिकाणी गुगल मॅपचा चुकीचा रस्ता दाखवतो. नॅशनल हायवेवरून राईट मारला की थोड्या अंतरावरच बघा लेफ्ट साईडला संजय घोडावत कॉलेज दिसतंय आणि त्यानंतर मग हातकणंगले. आता भरपूर असे लोकेशन आहे ती, पण एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता कोल्हापूर जिल्ह्याबद्दल सांगायचं झालं तर आई महालक्ष्मीचा वरदहस्त, म्हणजे इथं प्रत्येकाच्या हाताला काम आहे. शेतीसोबतच भल्या मोठ्या इंडस्ट्रीयल एरिया ह्या जिल्ह्याला लाभलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसांची आपुलकी आणि बोलण्यातला गोडवा एकच नंबर. गोडीगडे फाट्यावरून सरळ आले की शिरोळला न जाता लेफ्ट मारून मस्तपैकी आपण येतो जयसिंगपुरात. आता समोर जे आपण बघणार आहे ते आमचं सिद्धनाय ऑफिस आहे, म्हणजे जिथं पिकअप होतो. जेवढ्या गाड्या कोल्हापुरातून इकडं हैदराबाद, लातूर असू दे, उस्मानाबाद किंवा एक्स वाय झेड नागपूर असू दे, जेवढ्या मोठ्या मोठ्या सिटी आहेत त्या, तर त्या ऑफिसला तुम्ही बुकिंग करू शकताय. भारत हा पहिल्यापासूनच कृषीप्रधान देश आहे. म्हणजे काय आहे की शेतकरी जगला तर सगळी जगतील, म्हणजे सगळ्यांचाच पोशिंदा म्हटला तर चालेल शेतकरी. आणि सांगलीत बऱ्यापैकी सत्तर टक्के म्हटला तर शेती करते तीच. सध्या आपण सांगली स्टँडला उभा आहे, तिथं आमच्या कंपनीचं ऑफिस आहे. बुकिंगसाठी तुम्ही तिथंही संपर्क करू शकता. तर इथं ऑफिसला थांबल्यावर बघा ही श्वान कायम आमच्यासोबत असते ती.
इकडे या दोघं पण, इकडे या. ए तू पण ये इकडे, थांबा इथं. दोघांसनी वाईस वाईस टाक, नाही भांडत बसतील बघ. ते पण आलं बघ तिसरं, त्याला पण टाक जरा ह्याला.
असं ठराविक ठिकाणी पिकअप असतो, असं काही लय मेजर ठिकाणी थांबत नाही. आता सांगलीतून आपण स्टँडवरून बस निघालेली आहे आपली. तर सांगली शहराबद्दल बोलाल तेवढं कमीच आहे. म्हणजे एक रिलॅक्स ठिकाण आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं निवांत माणसं असते ती, म्हणजे घाई गडबड कोणालाच नाही. जशी सिटी तशी तिची काहीतरी एक नावलौकिकता असते. म्हणजे कोल्हापूरचा गुळ, सांगलीची हळद आणि सोलापूरची चादर. आत्ता जी तुम्हाला तीन गोष्टी सांगितल्या ह्या तिन्ही पण शेतकऱ्यावरच अवलंबून आहे त्या. म्हणजे शेतकऱ्याला ही पहिलं प्राधान्य आपल्याला द्यावंच लागतं. सांगली स्टँडवरून सरळ आलो की लेफ्ट साईडला लागतो ते पुष्पराज चौक. ह्या चौकात कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा लागतो.
तिथून राईट मारलंय की सरळ आपल्याला विश्रामबाग, नंतर मिरज, ही स्ट्रेटच रस्ता आहे, असं काही लय मोठा विषय नाही. रोडला दाखवायसारखी भरपूर अशी लोकेशन आहे ती, पण काय होतंय की मोजकेच लोकेशन घेतली ती नाही, व्हिडिओ भयानक पुढे जातोय. विश्रामबाग पास करून मिरजत आलो. ते आहे ते मिरजमध्ये. आता मिरज नगरीबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. म्हणजे काय आहे, असं म्हणतात की कुठला पण पेशंट इथे मिरजत आला की तो क्लिअर होऊनच अगदी ठणठणीत बरा होऊन जातो. सध्या आमच्या कंपनीचे दुसरे ड्रायव्हर बिलाल शेख चालवाय बसले आणि
तेव्हा आमचा शूटर रस्त्यात सगळे शूटिंग करू.
सध्या आपण नागपूर रत्नागिरी हायवेवर आहे, म्हणजे याचं मेन नाव तेच आहे. आता नंबर काय माहीत नाही. आणि इथं एक वैशिष्ट्य असं की प्रशस्त असा हायवे बांधलेला आहे. बरं, आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे इथं एक दीड किलोमीटरवर प्रत्येक ठिकाणी असं कॅमेरा लावलेला आहे ती, म्हणजे गाडीचा कुठं घोटाळा झाला किंवा एक्स वाय झेड आणि काय झालं तर लगेच आसपासच्या टोल नाक्यावर मेसेज जातो आणि तिथून माणसं येतात. सांगली जिल्ह्याची हद्द सोडली की पहिलंच शहर लागतं ती सांगोला सिटी. जसा रस्ता डेव्हलप झालेला आहे तशी सिटीही खूप डेव्हलप झालेली आहे. म्हणजे इंडस्ट्रियल एरिया म्हणला तर डेव्हलपिंगमध्ये आहे. पहिला सिंगल रोड होता, म्हणजे बऱ्यापैकी बघायसारखं खूप होतं, पण आता हायवे झाल्यामुळे सगळा बायपासच चालू झालेला आहे. सध्या आपण
हॉटेलला थांबलोय. इकडे काय बोलतो, टायर पंक्चर आहे. अरे अरे अरे, टायर झाला पंक्चर तवर. अरे बापरे.
काय बोलताय?
होय, नाश्ता वगैरे करून घेऊया. हॉटेलचा एरिया जबरदस्त आहे, विषयच नाही. एंट्री गेट कसलं मस्त केले बा. बऱ्यापैकी त्या कोल्हापूर पुणे रूटला तुम्ही हॉटेल बघताय असाल, पण हे आज जरा वाईज प्रशस्त असं हॉटेल तर आहे. बोपी पद्धत. आता आम्हाला कसं आहे, काय काय जण म्हणते ती फुकटचं गिळाय मिळतंय म्हणून असं, पण त्याच्या मागलं कष्ट कोणाला दिसत नाही. जाऊ दे सोडा, आपण थोडा नाश्त्याचा आनंद घेऊया. एक पोहेवर एक उपीट ते घे ना, तिथं आहे ना. Okay, thank you. हे आमचे को कॅप्टन बिलाल भाई, बिलाल शेख.
आमचं दादा.
नाश्ता वगैरे करून घेतो, भेटू परत रनिंग मध्ये. या नाश्ता कराय.
गावाकडची सवय असल्यामुळं
छान चपाती, पुरी आणि चहा. गाडीचा टायरचा काहीतरी विषय झालाय, तेवढा बघतो. आणि रस्त्याचा तुम्हाला पुरेपूर आता काय सोलापुरातच जायचं आहे. आता सांगोला, आता हे हॉटेल सांगोल्यात आहे. सांगोला पास करून मंगळवेढा, मंगळवेढ्यानंतर कामतीवरून सिद्धेश्वर कारखान्यावरून सोलापूर. बघू आता कसं कसं होतंय. लगे रहो मुन्ना भाई. चला मामा.
वाहनांची संख्या कमी असल्यामुळं बघा असं व्यवसाय कमीच असते ते. म्हणजे काय एक दहा किलोमीटरवर बघा आम्हाला ही एक टायरचं दुकान गावलं.
हॉलचा प्रॉब्लेम आहे का? नुसती वीस, एकशे वीस करा.
हवा वगैरे भरून झाल्यावर परत आणि गाडी मार्गस्थ केली, कारण काय आहे, पॅसेंजरला पोचायचं असते आणि हवा आरामशीर तिथंपर्यंत चालते. पण इथं टोल नाक्यावाले एक विषय कळाला की एक तर दोन तीन लाईनी चालू असते त्या, त्यात आणि ह्यांचा प्रॉब्लेम म्हणजे सेन्सरचा असू दे किंवा एक्स वाय झेड, तर ते करेक्शन करून घ्यावं ही त्यांना विनंती. काय होतं आहे की रस्तं सगळं टॉप क्लास आहे ती आणि त्याच्या अगेन्स्ट ही टोल नाक्याचा प्रॉब्लेम म्हणजे तिथं जर का कुचरायपणा झाला तर मग ते रस्त्याला जे प्रवास करणार आहे ते त्यांची नाराजी व्यक्त होती. मंगळवेढ्याला पूर्ण बायपास असल्यामुळं तिथं काय बघायसारखं म्हणजे तुम्हाला दाखवायसारखं काहीच नव्हतं. बी एम टी कॉलेजवरून परत आपण जे आडवा तुम्हाला दिसतोय तो विजापूर पुणे रोड. मोठे जे मालवाहतूक ट्रक आहेत त्यांना हे बायपास दिलेला आहे, म्हणजे सिटीत त्यांना दिवसा एंट्रीज नसते आणि ते त्यांच्याच फायद्यात आहे. म्हणजे वर्धेत न जाता आपलं बायपासनं गेलं की कसं आहे, ड्रायव्हिंगला सुद्धा ताप होत नाही. शेवटचा टोल नाका फाडला. फायनली दोनशे पस्तीस किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आम्ही पोहोचलो भैया चौक सोलापूर येथे. आता सोलापूरबद्दल चादरी तर फेमस आहे त्याच, पण दुसरी गोष्ट म्हणजे धार्मिक स्थळ इथं भरपूर आहे ती.
चला सुपर मार्केट,
धार्मिक स्थळांचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर अशी मुख्यत्वे धार्मिक स्थळं ह्या जिल्ह्यात आहे ती. आमच्या कंपनीचं ठराविकच ड्रॉपिंग पॉईंट आहे ते, म्हणजे भैया चौक, सुपर मार्केट आणि आपण जी लास्टला जाणार आहे ते आमच्या कंपनीचं ऑफिस. दिवसा स्टँडला नो एंट्री असते आणि रूल्स फॉलो केलंच पाहिजेत. त्यामुळं कसं होतं आहे, स्टँडचे वगैरे पॅसेंजर इथेच उतरले जातात.
चला लास्ट स्टॉप.
टोटली पाच तासाची ड्युटी झाली बघा.
रिटर्न कोल्हापूर. पाच वाजता आता सोलापुरातनं कोल्हापूर.
सकाळी अकराला बस पोचलेली, त्यानंतर आम्ही घेतलेली रेस्ट, म्हणजे चार पाच तास हॉल्ट मिळालाच.
हे आमचं संतोष भाऊ.
जी रेग्युलर ह्या रूटला बस असते ती झालेली ब्रेकडाऊन आणि त्यामुळेच आम्हाला इकडे याचा योग आलेला. भरपूर दिवस झालं रूट चालू आहे, म्हणजे अविरत सेवा म्हणला तर चालेल. कमीत कमी आता कंपनीला एक पंचवीस ते सव्वीस वर्ष झाली, तेव्हापासून असं बऱ्याच ठिकाणी बसेस चालू आहे त्या. आणि आमच्यासोबतच बघा ही दीपकराज बस असते.
हॉटेलला गाडी वीस मिनिटं थांबणार आहे.
कंपनीने ऑथोराइज्ड केलेली हॉटेल असतात, त्यापैकीच हे बघा एस आर हॉटेल कुची. हॉटेल मालकांच्याबद्दल सांगायचं झालं तर पहिल्यापासून हे व्यवसायातच आहे ती, म्हणजे पहिले यांचे ट्रक होते, नंतर आता बसेस घेतले त्या आणि आता त्यानंतर ही हॉटेल.
आत्ताच फोन आला, आता कोल्हापूर ड्रॉपिंग करायचं आहे आणि तिथनं मग पुणे साडे अकराची एक्स्ट्रा. त्यामुळे आता बघू.
प्रवास करताना कधीही आपल्या पोटाचा विचार करायचा, कारण कसं आहे आम्हाला आहे सवय, पण नवीन जी करणार आहे तिने पोटाला पहिलं प्राधान्य द्यायचं.
एक टोमॅटो ऑमलेट द्या. तुला काय पाहिजे?
राईस द्या आणि कुठे भाजी द्या, पनीर भाजी द्या, चल डाल द्या साध्या
ओके.
आता कोल्हापुरात जाऊन परत पुण्याला जायचं आहे म्हणजे साहजिकच आहे की पोटाचा विचार करायला लागतोय. आणि तुम्ही करत जावा, प्रवासावेळेस उलटी वगैरे काही त्रास होत नाही.
गाडी पिंडी लय यावी इधर. भावा, काय जायचं काय पुण्याला?
जायचं की भाऊ.
चला तर मग.
जसे रस्ते टॉप क्लास केले तसेच त्या शेतीबद्दल जर का विचार केलं तर बऱ्यापैकी इथल्या बेरोजगार मुलांना त्यांच्या हाताला काम मिळू शकतं. जर प्रत्येकानं जर का हा निर्णय घेतला तर बरं होईल. पाण्याचं पर्क्युलेशन चांगलं झालं तर शेती चांगली पिकल.
सांगली bus stand तिथून निघाला का?
हा, welcome sir.
Kolhapur last stop.
तर फायनली सोलापूरवरून आलो. आता वाजले दहा, जवळजवळ साडे अकरा पर्यंत आपल्याला हॉल्ट आहे. पुण्यात आहे साडे अकरा वाजता. ते काय रेग्युलर रूट आहे तुम्ही बघताय, तरी पण छोटेसे शॉर्ट दाखवतो.
बुकिंग होतं.
साडेचार पाच वाजता निगडीला जायला हळूहळू जायला.
सगळा पिकअप करून परत आणि निघालो पुण्याला. काय होतंय, एकतर वॉल्वो असल्यामुळे त्याचा फायदा असा ठरतो की प्रवासाचा कंटाळा येत नाही अजिबात आम्हाला. म्हणजे कधीतरी येतो मेजर दुटी झाली तर ही दुटी किरकोळ आहे. शेवटी शरीराच्या पुढं कोणच जात नाही आणि जाऊच नाही, आम्ही पण जात नाही. कारण की कसं आहे, जास्त कंटाळा आला तर कंपनी सांगतीच की रेस्ट करा. जरी रेग्युलर हातातला रस्ता असला तरी आम्ही रिस्क घेत नाही. म्हणजे जशी कंपनी सांगती तशी आम्ही कंपनीला सांगतो की मला शक्य नाही, कारण की जबाबदारी अशी शेवटी किती जरी काय जरी केलं तरी जीव महत्त्वाचा असतो. आणि मगापासून जी तुम्ही बघितलं की कॅमेऱ्याचं फुटेज इकडलं तिकडलं, तर सगळं सेटअप मी ऑलरेडी लावून ठेवलेला आहे बसमध्ये.
पुणे ऑफिस, चार वाजून दहा मिनिटं.
तुला स्वारगेट.
आता पुणे शहराबद्दल तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही माझा व्हिडिओ बघतायच की कंटिन्यू मी पुणे रूटच करतोय. आता ह्या शहराची खासियत अशी की विद्येचं माहेरघर आहेच, भारतातील एक नंबरची ग्रोईंग सिटी, म्हणजे इथं डेव्हलपिंग फास्ट चालू आहे म्हणून पुण्याची एक ओळख आहे. आणि मुंबई पुणेचं अंतर जवळ असल्यामुळं बऱ्यापैकी पूर्ण भारतातून इथं माणसं वास्तव्यासाठी येतात. आपला पण तो फायदाच आहे सोडा, आपलं दळणवळण वाढतंय, जी डी पी वाढते, ग्रोथ होते. व्हिडिओ तसा खूपच लांब जायत होता म्हणून ठराविकच पुण्यातलं क्षण घेतलं ते म्हणजे चांदणी चौक, भूमकर चौक, नंतर डांगे चौक.
तर आता एकंदरीत पूर्ण ट्रिप झालेली आहे. कोल्हापूर, सोलापूर, परत कोल्हापूर आणि शेवटला पुणे. पुण्याचं निगडीला आम्ही लास्ट स्टॉप केलेला आहे. सरासरी बाराची गाडी स्वारगेटवरून येते, मगाशी तुम्ही बघितलंच. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद घेतो, रामराम घेतो. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी.